नमस्कार मंडळी मंडळी काल दिनांक अकरा ऑगस्ट रोजी झालेल्या लाईव्हचे प्रश्न उत्तर आज आपण पाहणार आहोत. काल जो लाईव्हचा विषय होता तो पिकांच्या विविध अवस्थेमध्ये संजीवकाचा वापर व विद्राव्य खतांचा वापर हा लाईव्ह काल सरांनी घेतलेला आहे आणि त्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न आहे, खताच्या किमतीत व तुटवड्या कारणामुळं ठिबकद्वारे युरिया स्फुरद देण्यासाठी कुठल्या ग्रेडचा वापर करावा? एकोणीस एकोणीस आणि बारा एकसष्ट झिरो सोडून सांगा. कंपन्याचे रिझल्ट मिळत नाही आणि किमतीसुद्धा जास्त आहेत, बरोबर. तर सगळ्यात पहिले सांगायचं म्हणजे युरिया तुम्ही देऊ शकता, प्लेन युरिया जे आहे विद्राव्य खतच्या माध्यमातून नायट्रोजन देऊ शकता, नुसता प्लेन युरिया देऊ शकता. तिथं स्फुरदची कमतरता भ भास म्हणजे भरून काढण्यासाठी जे आहे तिथं तुम्ही फॉस्फरिक ॲसिडचा वापर करू शकता किंवा चोवीस चोवीस झिरो आठ किंवा वीस वीस झिरो तेरा या खतांचा सुद्धा तिथं वापर करू शकता. सोयाबीन बूस्टरच्या सही जाती लागवड केलेली आहे, त्याचे रिझल्ट रिझल्ट खूप छान आहे. तर धन्यवाद तुमचेसुद्धा. हुमणी अळीसाठी पिठामध्ये कार्टाफ हायड्रोक्लोराईडसोबत ट्रायकोडर्मा मिक्स करून दिला तर चालेल का? ट्रायकोडर्मा वेगळा आणि कार्टाफ हायड्रोक्लोराईड हे वेगळं द्या. कार्टाफ हायड्रोक्लोराईड हे खूप जहाल कीटकनाशक आहे, त्यामुळं एकत्र मिक्स करू नका, वेगवेगळं द्या. तुरीला हुमणी अळी लागलेली आहे, देठ वाळत आहे, तर हुमणी अळीसाठी जे आहे स्पॉट ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पांडा सुपर जे आहे शंभर मिली आणि रिहांश पन्नास मिली, जेवढ्या भागात हुमणी अळीचा तुम्हाला प्रादुर्भाव दिसते तेवढ्याच भागामध्ये आपण स्पॉट ड्रिंचिंग करावी. कापूस दोन महिन्याचा आहे, पी बूस्ट के लिफ्ट आणि बिग बीची आळवणी केली तर चालेल का? तर बिग बीची आळवणी जर करायची असेल, दोन महिन्याचा कापूस आहे तर तुम्ही करू शकता, त्याला काही अडचण नाही. फक्त बिग बी जे आहे आत्ताच न देता पी बूस्ट आणि के लिफ्ट हे आत्ता द्या आणि बिग बीला थोडंसं तुम्ही जर एक वीस पंचवीस दिवसांना दिलं तरी चालते आणि सोबत दिलं तरी अडचण नाही त्याला. सोयाबीन हुतुतू आहे, सात बॅग लावले आहेत, सोयाबीन खूप चांगलं आहे, असं कोणत्याच कंपनीचं नाही आहे. धन्यवाद सुद्धा तुमचे सुद्धा. चिबाड जमिनीचं क्षेत्र आहे, एक एकर कपाशीची वाढ होत नाही आहे, कापसाचे पानं लाल पिवळी पडत आहे, उपास आहे का? आळवणी करा त्याला. जर जिथं लाल पिवळे जर पानं पडत असेल, चिबडलेला कापूस असेल, देठसुद्धा जर लाल पडला असेल तर अशा ठिकाणी रायझर शंभर मिली घ्या, कॅल्शियम नायट्रेट शंभर ग्रॅम घ्या, सल्फा बूस्ट पन्नास ग्रॅम घ्या आणि युरिया दोनशे ग्रॅम घेऊन तिथं आळवणी करा, तुम्हाला ते कापूस सुधारलेलं दिसेल. मी आत्ताच कापस मी आत्ताच कापसावर सरेंडरची फवारणी केली, आमोशानंतर परत सरेंडर किंवा क्युरॉन सिजंटा कंपनीचे, त्यात प्रोफेनोफॉस आहे पन्नास टक्के. तुम्ही आता जरी फवारणी केली असेल सरेंडरची, पण तुम्हाला पोळ्याची आमोशा जी आहे हे फार महत्त्वाची आमोशा आहे, तर आपल्याला त्या पोळ्याच्या आमोशेला सुद्धा तुम्ही परत सरेंडर जरी घेतलं किंवा क्युर क्युरॉन जरी घेतलं तुम्ही तर घेऊ शकता, त्याला काही अडचण नाही. नमस्कार सर, जबरदस्त माहिती दिली आहे मला.
सांगा तर पिकांची वाढीसाठी खत वरून टाकावे का कोरून टाकावे? खत जे आहे वरून टाकून काहीच फायदे फायदा नाही आहे. आपल्याला खत देण्याच्या तीन पद्धती आम्ही वारंवार सांगतो. खत देण्यासाठी जे आहे हे एक तर पेरून, कोरून किंवा झाकून, उघड्यावर खत टाकून फायदा नाही आहे. तर या पद्धतीनं खत द्या. आपण सांगितले आपण सांगितल्याप्रमाणे दोन वर्ष झाली आहे शेती करत आहे, ज्ञानामध्ये भर पडलेली आहे, तसंच शेतीमध्ये उत्पादनमध्ये बरीच वाढ झाली आहे. मोलाचे मार्गदर्शन करत आहात सर, तुम्हाला धन्यवाद. तुम्हाला सुद्धा धन्यवाद. कपाशीची कपाशी दाटत नसली तरीही गळफांदी काढली तर चालेल का, फायदा होईल का? जर तुमची कापूस जर दाटत नसेल, दोन ओळीमध्ये जर तुम्ही चार फुटापेक्षा जास्त अंतर ठेवलेलं असेल किंवा चार फूट ठेवलं असेल आणि जर दाटत नसेल तर गळफांदी काढण्याची फार जास्त आवश्यकता नाही आहे. पण जिथं कापूस दाटत आहे, खूप वाढ झालेली आहे आणि जर कापूस तुम्हाला असं वाटत असेल की कापसाची गळफांदी ही दाटणी होते म्हणूनच काढायची असेल तर त्याला तुम्ही जे आहे काही ओळीसाठी जे आहे तुम्ही काढून पहा. कापसाची हे जे ज्या गळफांद्या येतात ह्या काढण्याच्या मागचं अजून एक मुख्य कारण आहे, दाटणी म्हणूनच नाही आहे, हे विनाकारणचं आपण दिलेलं अन्नद्रव्य जे एक्सेस न्यूट्रिशन जे येतं त्या फांदीला मिळत राहतात, त्यामुळं ती जर काढली तर जे आपल्याला दिलेलं अन्नद्रव्य जे आहे ते फळांसाठी फुलांसाठी तुम्हाला फायदा होईल. काढली तर फारच फायदा. सोयाबीनला बोरांचा स्प्रे कधी द्यावा? बोरांचा स्प्रे जो आहे हा दुसऱ्या फवारणीत देऊ शकता. ज्यावेळेस फुलात असते सोयाबीन त्यामध्ये तुम्ही बोरॉन वापरू शकता वीस ग्रॅम. खो खो फुलावर आहे असून फुलावर आली, वाढ साधारण आहे, टॉपअप चालेल का? तर टॉपअप घेऊ शकता तुम्ही. जर जिथं वाढ कमी आहे तिथं टॉपअप घ्या, जिथं वाढ चांगली आहे कळी लागली तिथं झेप घ्या. सोयाबीनला पंचवीस टक्के शेंगा आहे तर फुल कळी अवस्थेत आहे, कोणता फवारा द्यायला द्यायचा आहे? उद्या फवारणी केली आहे, याआधी इमान सरेंडर प्रोपिको झेप बारा एकसष्ट फवारले होते. आता तुम्हाला जर हा जर पन्नास पंचवीस टक्के शेंगा होत्या त्याच्यात हा फवारा घेतला असेल तर जवळपास पन्नास टक्क्याच्या जवळपास शेंगा येतात. आता अळीनाशकामध्ये काय करा, सिंजो मस्केट किंवा ओडाची स्ट्रॉ हे घ्या. सोबतच तुम्हाला तिथं संजीवकामध्ये जे आहे रायबा घ्या पाच मिली, बुरशीनाशकामध्ये व्हिसल्प घ्या आणि विद्राव्य खतामध्ये झिरो बावन्न चौतीस घेऊन अशी फवारणी तुम्ही करू शकता. कपाशीला साठ दिवसाची आहे, एन पी के बूस्ट दिले तर चालेल का? एन पी के बूस्ट दिले तर कि चालेल का? तर देऊ शकता, काही अडचण नाही. आणि के लिफ्ट आणि पी बूस्ट कधी वापरावे? तर के लिफ्ट एन पी के दिल्यानंतर साठ दिवसांनी एन पी के जर देत असाल तर साठ दिवसाच्या नंतर तिथून वीस एक दिवसानं पी आणि के सोबतच देऊन द्या.
मोनोक्रोटोफॉस आणि ॲसिफेट सोबत चालेल का आणि डोस सांगा. मोनो मोनो आणि ॲसिफेट सोबत वापरू शकता. तीस मिली मोनोक्रोटोफॉस आणि ॲसिफेट तीस ग्रॅम देऊ शकता. सोयाबीन फूल लागल्या फूल लागल्यानंतर पण वाढ होते का? सोयाबीनला सोयाबीन कोणत्या अवस्थेपर्यंत वाढ होऊ शकते? सोयाबीनची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ प्रत्येक पिकांची वाढीची अवस्था असते. सगळ्यात पहिले सोयाबीनबद्दल जर सांगायचं जर झालं तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ हे तीस ते पस्तीस दिवसापर्यंत त्याची फार चांगली झपाट्यानं वाढ होते आणि नंतर जे आहे ज्यावेळेस फ्लॉवरिंगवर जाते सोयाबीन तर त्यावेळेस जे आहे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी होते, थांबत नाही, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी होते आणि नंतर त्याला फ्लॉवरिंग सुरू होते. तसंच कापसामध्ये जे आहे पंचेचाळीस दिवसाला फ्लॉवरिंग पात्यावर सुरू सुरू होते. तर हे सोयाबीनची वाढ जी आहे हे सातत्यानं वाढत असते, पण ज्यावेळेस फुलं आणि शेंगा लागतात त्यावेळेस व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी होते, त्यामुळं त्याची वाढसुद्धा तिथं थांबते. नमस्कार सर, पंचावन्न दिवसाचा कापूस आहे, गळफांदी कट केली तर चालेल का? आणि अडीच फूट कापूस आहे, दाटणी वाटत आहे. तर पंचावन्न दिवसाचा कापूस असेल तर गळफांदी तुम्ही काढू शकता, त्याला काही अडचण नाही. खतासोबत सल्फर टाकले नंतर किती दिवसांनी ट्रायकोबूस ड्रिन ट्रायकोबूस डी एक्सची ड्रिंचिंग किती दिवसांनी करावी? जर खतासोबत जर तुम्ही सल्फर टाकलेले असेल तर ट्रायकोबूस डी एक्स जे आहे हे तुम्ही तसं साधारणतः कुठलंही हे जे आहे सल्फर जे आहे हे आहे तुमचं बुरशीनाशक, रासायनिक बुरशीनाशक, आणि आपल्याला जैविक बुरशीनाशक वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये नऊ ते बारा दिवसाचा गॅप सोडून तिथं तुम्ही वापरू शकता किंवा ड्रिंचिंग करू शकता. ट्रायकोबूसची आळवणी तुरीला तीस ऑगस्टपर्यंत केली तर चालेल का? ट्रायकोबूस डी एक्सची जी आळवणी आहे हे तसं दोन अवस्थेत सांगत होतो आपण, एक तर आता आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जे आहे जो नंतर तूर उधळते मरते तर त्याच्यासाठी सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जर तुरीला जर ट्रायकोबूस डी एक्स जर केली तर पुढील भविष्यातली मर जी आहे हे आपण आधीच थांबवू शकतो. तो फ्युजेरियम विल्ट नावाचा रोग असतो. मी पेरणीच्या वेळेस दहा सव्वीस सव्वीस दिले होते, आता कोणते खत द्यावे? खूप जास्त रासायनिक खत खताच्या विरोधात आहो. आता दहा सव्वीस सव्वीस जर दिलं असेल आणि जर आता तुम्हाला जर रासायनिक खत जर द्यायचं नाही आहे तर तुम्ही संजीव आपल्या याच्यामध्ये जैविक खतामध्ये जे आहे पी बूस्ट डी एक्स आणि के लिप डी एक्स अर्धा अर्धा किलो एकत्र मिक्स करून ड्रिंचिंग करा किंवा आळवणी करा, प्रति एकर ते देऊन द्या. कापसाला दहा सव्वीस सव्वीस मिळत नाही आहे, चौदा चौ चौदा पस्तीस चौदा दिले तर चालेल का? जर कापसाला दहा सव्वीस सव्वीस नाही मिळत असेल तर स्मार्ट टेकचं जे आहे तुम्ही आठ एकवीस एकवीस, नऊ चोवीस चोवीस किंवा चौदा पस्तीस चौदा दिले तरी चालेल.
झेप टॉपअप एकत्र चालेल का? दोन्ही संजीवक एकत्र वापरण्याची गरज नाही आहे. आपलं संजीवकामध्ये जे आहे आपलं प्रत्येक संजीवकाचं कार्य वेगवेगळं आहे. सगळ्यात पहिले तर रिफ्रेश देतो व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्यासाठी, टॉपअप जे आहे व्हेजिटेटिव्ह ग्रोथ प्लस तुमचं ग्रीनरी वाढवण्यासाठी, झेप जे आहे हे पाते फुलं कळ्यां कळ्या जास्तीत जास्त काढण्यासाठी. तर झेप आणि टॉपअप एकत्र करून देण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्या संजीवकाचं वेगवेगळं कार्य आहे. पाण्याचा ताण असल्यास कीटकनाशक फवारणी करता येईल का? खूप जास्त जर ताण पडलेला असेल तर शक्यतोवर फवारणी टाळा, कारण कुठेही ताण पडलेला असेल तर तिथं फार जास्त रिझल्ट मिळत नाहीये. नमस्कार सर, आपण सांगितलेल्या तूर कापसाला आळवणी केले, खूप चांगले रिझल्ट, खूप खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. धन्यवाद सर. चार एकर कापाशीची आळवणी राहिली आहे, आता केली तर चालेल का? पाती लागायला सुरुवात झाली आहे. तर आता सुद्धा तुम्ही तीच आळवणी जी आहे सेम करायला हा अडचण नाही आहे, करू शकता. सरेंडरचा फवारा कपाशीच्या कोणत्या अवस्थेत मारावा? अवस्थेपेक्षा जे आहे ते आमोशा, आमोशाला फार महत्त्व देतो आपण. तर आमोशाच्या झाल्यानंतर, आमोशा झाल्यानंतर तीन दिवसाच्या आतमध्ये जे आहे तिथं सरेंडरचा फवारा झाला पाहिजे. तुरीचे शेंडे खुडणीसाठी पेरणीपासून दिवस मोजावे का उगवणीपासूनचे? उगवणीपासूनचे दिवस मोजा, पंचवीस, पन्नास आणि पंच्याहत्तर दिवस. रिफ्रेश टॉपअप एकत्र करून मी सांगितलं तुम्हाला, एकत्र करून देण्याची गरज नाही आहे संजीवक. हळद हिरवीगारपणे आणि पानांची जाडी वाढवण्यासाठी काय करावे? हळदीसाठी जे आहे तुम्हाला जर हळ-, हळदीमध्ये ग्रीनरी टिकून ठेवायची असेल, हरितद्रव्याचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर तुम्हाला तिथं मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो अधिक सल्फा बूस्ट एक किलो हे एकदा द्या. कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनसुद्धा देऊ शकता तुम्ही तिथं. खालून जर ड्रीप असेल तुमच्याकडं तर कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि बोरॉन साधारणतः पाचशे ग्रॅम द्या. आणि जर पानाची जर जाडी वाढवायची असेल तुम्हाला तर तिथं सिलिकॉन, सिलिकॉन जे आहे हे दुय्यम अन्नद्रव्यामध्ये येते. जर सिलिकॉन जर स्पेशल मिळाला असेल तुम्हाला, सिलिकझॉल नावानं जर मिळत असेल तर ते ड्रीपमधून फवारणीमधून कसं द्यायचं ते पहा. ह्या तीन गोष्टी केल्यानंतर हे हरितद्रव्याचं प्रमाण वाढेल, पानाची जाडीसुद्धा वाढेल. नमस्कार सर, आपण सांगितल्याप्रमाणे कापस कपाशी आपण सांगितल्याप्रमाणे लहान झाडाला ओल नसताना ड्रिंचिंग केली तर पाऊस आल्यानंतर त्याचे रिझल्ट मिळतील का? जर थोडाफार जरी ओलावा असेल, ड्रिंचिंग म्हणजे काय, मुळाच्या माध्यमातून पिकांना आपण ते पुरवत असतो. मग एका झाडाजवळ कपभर जर पाणी टाकलं असेल तर थोड्याफार प्रमाणात तरी ते मिळालं तर नंतर पाऊस वगैरे जर आला, हलका पाऊस जरी आला तरी तो त्याचा फायदा मिळतो.
एका क्षेत्रामध्ये सोयाबीन दोन वाण लावलेले आहे, हुतुतू आणि त्र्यंबक. काढणीच्या वेळी कसे नियोजन करावे? दोन्ही पिकाची काढणी एकाच वेळेस येत असेल तर त्यावर उपाय सांगा. जर तुम्हाला हुतुतू आणि खो खो याच्यामध्ये सोयाबीनमध्ये जे आहे आपण पाहिलं थोडंसं के डी एसच्या जर जाती जर सोडल्या तर इतर बहुतांश जाती म्हणजे तुमचं पंच्याण्णव साठ एकदम आर्ली येते सोयाबीन, ते खूपच लवकर येते. त्याच्यानंतर त्र्याण्णव झिरो पाच थोडंफार येते. त्याच्यानंतर ह्या दोन व्हेरायट्या जर सोडल्या आणि के डी एसच्या जर उशिरा येणाऱ्या एकशे दहा दिवसाच्या वरती जर सोडल्या तर बऱ्यापैकी बहुतांश व्हेरायट्या त्या ह्या जवळपासच सोबतच काढणीला येतात. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपण ह्या रिसर्च व्हेरायटी आहेत, हुतुतू आहे, खो खो आहे किंवा तुमची त्र्यंबक आहे, आश्रय आहे, तर ह्या व्हेरायटीमध्ये काही दिवसापर्यंत शेंगासुद्धा तडकत नाही. एखाद्या दोन चार दिवसाचा फरक जरी असेल, एखाद्याला काढणीला उशीर झाला त्याच्याबरोबर जर काढायची असेल तरी शेंगा तडकत नाही, तर सोबत काढणीला येतात, त्यामुळं फार जास्त विचार करू नका. सोयाबीनची फुल अवस्था आणि शेंगा भरण्याची अवस्था भरण्याच्या अवस्थेत प्रश्न काही समजला नाही तुमचा. कपाशीची वाढ जास्त झाली आहे, थांबवण्यासाठी मार्गदर्शन करा. तुम्हाला कापसाला जर वाढ जास्त जर झाली असेल, खूप जास्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झपाट्यानं जर वाढत असेल, नुसता उभाट वाढत असेल, तर सगळ्यात पहिले जे आहे जर चार फुटाच्या जवळपास झाला असेल तर सरळ सरळ त्याचा शेंडा खुडून द्या, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर शेंडाच जर खुडायचा नसेल तर तिथं जे आहे खूप मोठ्या प्रमाणात जर वाढत असेल तर तीन मिली लिओसिनचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला वाढही झाली पाहिजे आणि पाते फुले लागले पाहिजे तर तिथं काही दिवसासाठी वाढ थांबवण्यासाठी तिथं झेप पंधरा मिली आणि प्रोपिको पंधरा मिली हा जर वापरलं तर काही दिवसासाठी वाढ पण थांबल आणि फ्लॉवरिंगमध्ये जे आहे फुलधारणासुद्धा मोठ्या प्रमाणात होईल. नमस्कार सर, कापसावर फुलकिडा आहे तर फवारणी सांगा. फुलकिड्यासाठी जे आहे तर खूप बाजारात औषधं येतं, खूप जास्तच प्रमाणात जर असेल तर तिथं कराटे पंधरा मिली वापरा. फक्त कराटे वापरताना अंगावर पडणार नाही याची काळजी घ्या. चुनचुन झुनझुन थोडंसं होते त्याला, तर ते जर फवारायचं असेल तर तेल लावा हाताला आणि फवारू शकता. फक्त याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आता जर फवारणी घ्यायची असेल तर त्यामध्ये तुम्ही इमान किंवा मस्केट याच्यामध्ये सुद्धा थ्रिप्स चांगला कंट्रोल होतो, तर याचा तुम्ही वापर करू शकता. बूस्टर कापूस तीस मे तीस मेला लागवड झाली आहे. जास्त पाते व फळ धारणेसाठी नॅनो डी ए पी सोबत झेप फवारले तर चालते का? नॅनो डी ए पी सोबत झेप फवारू शकता, काही अडचण नाही तुम्हाला. सोयाबीनला फुल अवस्थेमध्ये पाणी दिले तर चालेल का? कुठल्याही पिकाला, द्विदल उपवर्गीय पिकाला शक्यतोवर फ्लॉवरिंग स्टेजला जे आहे हे पाणी न दिलेलं बरं, कारण फुलगळ होते. त्यामुळं थोडंसं एकतर कळी सुरुवातीला आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत, ह्या दोन अवस्था नक्की लक्षात राहू द्या.
तुरीला खत केव्हा टाकावे, कोणते टाकावे? कंबर एवढी झाली आहे तूर. जर तुम्हाला आता रासायनिक खत आधी जर तुरीला कोणतं सोयाबीन सोबत दिलं असेल किंवा तुरीला पहिलं जर खत दिलं असेल तर परत तुरीला खत देण्याची आवश्यकता नाहीये. पण आता तुमची बरेच जण काय करताय, तुरीला खत पेरून देत आहे. जर तुम्हाला द्यायचं असेल तर वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ आता सुद्धा देऊ शकता, किंवा सोयाबीन निघाल्यानंतर मात्र जर वाटत असेल तुरीला खत द्यायचं तर त्यावेळेस सुद्धा चोवीस चोवीस आणि आठ एकवीस चोवीस चोवीस झिरो किंवा वीस वीस झिरो हे खत तुम्ही सोयाबीन काढल्यानंतर सुद्धा तुम्ही तुरीला देऊ शकता. रावडी किती दिवसा किती दिवसात आळी मरते? रावडीनं जे आहे तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आळी मेलेली दिसते तिथं. आपण नायट्रोबेन्झिन हे टॉनिक फवार फवारले तर झाडाची उंची वाढते का फुल लागतात? नायट्रोबेन्झिन जे आहे हे पिकांची भूक वाढवण्यासाठी काम करते. आता भूक वाढवण्यासाठी काम करते याचा अर्थ म्हणजे जमिनीतील जे काही आपल्या अन्नद्रव्य येतं ते अपटेक जास्तीत मोठ्या प्रमाणात अपटेक करण्यासाठी काम करते. मग ते पीक कुठल्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत ते काम करते. जसं वाढीची असेल तर वाढ होईल, फुलाची असेल तर जर अपटेक जर चांगला होत असेल रासायनिक खताचा तर फ्लावरिंग वाढेल त्यांना. बुरशीनाशकावर एक स्पेशल व्हिडिओ बनवा, बुरशीनाशक कोणत्या बुरशीवर चालते. नक्कीच आपण बुरशीनाशकाचा एक स्पेशल व्हिडिओ बनवू, कुठल्या बुरशी असतात त्याच्यावर कोणते बुरशीनाशक चालतात याच्यात सविस्तर एक व्हिडिओ बनवू. सोयाबीन फुलावर आहे, आमच्याकडे पाऊस नाही आहे, सोयाबीन परिस्थिती नाजूक आहे, अर्जंट पाऊस पाहिजे. सोयाबीन सोयाबीनवर काही दुष्परिणाम होईल का? खामगाव तालुका. जिथं एकदमच पाऊस कमी आहे, काही ठिकाणी झाडंसुद्धा सुकत आहेत, तर थोडंसं तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे आता ह्या आठवड्यामध्ये तुरळक पाऊस आहे तर पडला तर फायदाच होईल, किंवा तिथं तेरा शून्य पंचेचाळीस किंवा एकोणीस एकोणीस आणि रिफ्रेशचा साधारणतः थोडासा फवारा जर दिला तर काही दिवसासाठी ताण सहन करण्याची क्षमता तिथं वाढते. हे क्युफॉप सोबत ओंडो कपाशीवर फवारणी केली तर चालेल का? पंचेचाळीस दिवसाचा कापूस आहे. तुम्ही हे क्यूफॉप आणि ओंडो जर फवारायचा असेल तुम्हाला तर थोडंसं हुड लावून फवारा फवारू शकता, काही अडचण नाही. कपाशीची वाढ झाली नाही आहे आणि कापसाची झाडाची पाल कपाशाच्या झाडाची खालची पाने लाल पिवळी पडत आहे. लाल पिवळी पडण्याची जे आहेत बरेचसे कारणं आहेत. आता सध्या जे आहे ना नायट्रोजनची कमतरता म्हणजे युरियाची कमतरता बऱ्याचशा ठिकाणी दिसत आहे. जिथं लाल पिवळे एकदम पिंगट पिवळसर जर पान पडलं तर शंभर टक्के समजायचं की तिथं नायट्रोजनची कमतरता आहे. काही ठिकाणी पाण्याचा ताण पडला त्याच्यामुळं सुद्धा लाल पिवळे पडत आहे. तर आता जर लाल पिवळे पडत असेल तर सध्या एकोणीस एकोणीस आणि तुमचं रिफ्रेश याचा फवारा द्या जर वाढीच्या अवस्थेत असेल तर.
N P K boost D X खतासोबत चालेल का? किती दिवसांनी किती दिवसांच्या झाडाला चालू होते? किती दिवसांनी झाडाला चालू होते? N P K boost D X जे आहे हे टाकल्यापासून दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून त्याचे रिझल्ट मिळतात. हे कमीत कमी पहिले वाढत जाते आणि त्याचे जे आहेत जे काही त्याचे जीवाणू आहेत, जे रासायनिक खतं तुमच्या जमिनीत उपलब्ध आहेत त्याला विघटन विघटन करून पिकांना उपलब्ध स्वरूपात करून देण्याचं काम करते. साधारणतः वीस पंचवीस दिवसापर्यंत हे त्याचं काम करते. सोयाबीन फुलावर आली आले, झेपचा फवारा झेपचा फवारा नाही झाला नाही, फुल लागली आहे, झेप वापरू शकतो का? जर फुलावर जर आहे सोयाबीन तर तिथं झेप वापरा तुम्ही, काही अडचण नाही, पंधरा मिली वापरू शकता. कापूस चार पाच फूट वाढला आहे, पातेगळ होऊ नये म्हणून फवारणीसाठी बोरॉन प्लॅनोफिक्स आणि लिहोसिन फवारले तर चालेल का? संजीवकामध्ये जे आहे एकतर लिओसिनचं काही काम नाही आहे पातेगळसाठी, फक्त प्लॅनोफिक्स पाच मिली प्रतिपंप या प्रमाणात फवारा, बोरॉनसुद्धा त्यासोबत चालत नाही. तुम्ही सांगितलेल्या माहित माहितीप्रमाणे फवारणी केली आहे, कापूस खूप छान आहे, कापूस पाते फुलं अवस्थेत आहे, आता जास्त पाते लागण्यासाठी कोणती फवारणी करू? आता जर फवारणी जर करायची झाली तुम्हाला तर तिथं सध्या या अवस्थेत जर इमान किंवा मस्केट हे घ्या. कीटकनाशकामध्ये खूप जास्त रसशोषक किडी असेल तर रोडाची अस्त्र घ्या तिथं. आणि सध्या रायबा जर फुलधारणा सुरू असेल तर झेप, किंवा फुलं लागले असतील याच्या आधी झेपचा फवारा झाला असेल तर रायबा असा फवारा घेऊ शकता तुम्ही. सोयाबीनला काही प्रमाणात शेंगा आणि काही प्रमाणात फुल आहेत तर झेपची फवारणी दिली चालेल का? निश्चित देऊ शकता, काही अडचण नाही. कापसामध्ये कपाशी सत्तर दिवसाची झाली आहे, गळफांदी काढली तर चालेल का? सत्तर दिवसाचा कापूस झाला आहे आणि गळफांदी काढली चालते का? फार उशीर झालेला आहे तसा गळफांदी काढायला, पण तुम्ही काढू शकता, त्याला काही अडचण नाही. कपाशीवर पाते व फुल अवस्थेत दहा दिवसांच्या अंतराने झेप संजीवकाचा दोन वेळेस फवारणीमध्ये वापर केला तर चालते तर का? करू शकता दोन वेळेस पण. तुरीला ट्रायकोबूस्ट डी एक्स खतासोबत दिले, आता तुरीची वाढ चांगली होण्यासाठी, फुटवा होण्यासाठी ड्रिंचिंग करावी <coughs> करायची आहे, ती कशाची करावी यावर मार्गदर्शन करावे. जर तुरीला तुम्ही पहिले सुरुवातीला ट्रायकोबूस्ट जर दिलेला असेल तर सध्या तुम्हाला त्याला फुटवे जर करायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्ही तिथं एकतर संजीवकामध्ये जे आहे रायझर घ्या, N P K boost D X घ्या आणि सोबत बारा एकसष्ट झिरो द्या, तर तिथं तुम्हाला फुटवेसुद्धा चांगले झालेले मिळतील.
पन्नास दिवसात सर पन्नास दिवस झाले आहे तरी कापसाला पाते दोन तीनच आहेत. कापसाला चाळीस पंचेचाळीस दिवसानंतर पात्याला सुरुवात होते, फार जास्त उशीर झालेला नाही आहे. आता तुम्हाला जमिनीत रासायनिक खत वगैरे व्यवस्थित जर दिलं असेल तर झेप अधिक बारा एकसष्ट झिरो घ्या. कोणत्याही फवारणीमध्ये गरजेनुसार कीटकनाशक घ्या, तिथं तुम्हाला फ्लावरिंग, पातं, फुलं सगळं सुरू झालेलं दिसेल. तूर पिवळी पडलेली आहे. तूर पिवळी पडण्याचे दोन तीन कारणं येतं. तुरीवर आता सध्या स्टरिलिटी मोझॅक पण आलेला आहे, तुरीची काही ठिकाणी वाढ झालेली नाही आहे, फायटोपथेरा ब्लाईट आलेला आहे, स्टेम टँकर आहे, अशा अनेक अडचणी आहेत तुरीवर. आता सध्या जर तूर नुसतीच पिवळी पडली असेल तर तिथं पांडा सुपर तीस मिली, टॉपअप चाळीस मिली आणि एकोणीसशे एकोणीस शंभर ग्रॅम घ्या, सगळं चांगलं होईल. माझा कापूस लहान आहे, आता टॉपअप अधिक एकोणीसशे एकोणीस जिब्रेलिक ॲसिड एकत्र वापरू शकतो का? जिब्रेलिक ॲसिड वापरण्याची गरज नाही आहे, टॉपअप आणि एकोणीसशे एकोणीस वापरू शकता, काही अडचण नाही. कापसाला जास्त पात्या लागण्यासाठी काय करावे? जास्त पात्या लागण्यासाठी झेपचा फवारा द्यावा. सर पन्नास दिवसाच्या कापसाला तीन डोस झाले आहेत, तर आता डी ए पी युरिया दिलं तर चालेल का? डी ए पी एक बॅग द्या, युरिया आणि पोटॅश जर मिळालं तर पोटॅश अर्धी अर्धी बॅग करून एका एकराला देऊ शकता. हळदीला विद्राव्य खत विद्राव्य खत वेळापत्रक सांगा. हळदीचं विद्राव्य खत वेळापत्रक जे आहे तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर पाठवा, तुम्हाला हळदीचं जे आहे विद्राव्य खतांचं शेड्यूल आम्ही पाठवून देऊ. कपाशीला वीस वीस झिरो तेरा हे खत दिल द्यायचे आहे, त्यासोबत N P K boost D X mix करून द्यायचे आहे तर चालेल का? आणि सोबत मॅग्नेशियम सल्फेट टाकावे का? तर तुम्ही N P K boost D X वीस वीस झिरो तेरा आणि मॅग्नेशियम सल्फेट हे सगळं एकत्र करून देऊ शकता, कुठलीच अडचण नाही आलं. नमस्कार सर, कापसाला तिसरा डोस न देता P boost D X K leaf D X आळवणी केली तर चालेल का? सोबत मॅग्नेशियम सल्फेट चालते, काही अडचण नाही. सर ढेमसे पिका पिकाच्या लागवडीबद्दल माहिती सांगा व त्या त्यावर येणारे रोग कोणते आहेत ते. येणाऱ्या गुरुवारी, समजा हा गुरुवार सोडून पुढच्या गुरुवारी जे आहे हा ढेमसे पिकावर आपण लाईव्ह घेऊ. हळद फुटवे करण्यासाठी काय वापरावे? हळदीला फुटवे करण्यासाठी जे आहे आपल्याला टॉपअप ड्रीपमधून बारा एकसष्ट झिरो पाच किलो आणि टॉपअप एक लिटर एकराला जर दिलं तर जास्तीत जास्त तुम्हाला तिथं फुटवे झालेले दिसतील. बूस्टरचा कापूस आहे, कापसामध्ये खालचे पाने काढले तर चालते का? खालचे पानं काढलंच, जर गळफांदी काढत असाल तर काढा, खालचे पानं काढून वगैरे असं काही करू नका. Trichoboost D X, Pseudoboost D X, N P K boost D X, Metarhizium हे सर्व मिक्स करून ठिबकद्वारे सोडले तर चालेल का? सोडू शकता, काही अडचण नाही. सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीत बोरॉन घेतले चालेल का? चालते, काही अडचण नाही.
खत पावसाने वाहून गेले आहे, आठ दिवसा अगोदर पाऊस झाला आहे. खत पावसाने वाहून गेले असेल आठ दिवसांनी, मला प्रश्न नाही समजला तुमचा जिंतूर. हळदीला ह्युमिक फेरसची ड्रेंचिंग केली, दोन दिवसांना मुसळधार पाऊस आहे, औषध वाहून गेलेलं असेल का? दोन दिवसांना जर पाऊस आला असेल तर वाहून नाही जात ते एवढं. ड्रिंचिंग केली तर खत नाही दिले तर चालेल का? कुठल्या पिकाबद्दल बोलताय ते माहीत नाही, पण ड्रिंचिंगचं जे आहे, जर रासायनिक खतं उपलब्ध नाही आहेत आपल्याकडं सध्या नाहीच आहे, तर काही दिवसासाठी जे आहे तुम्ही जर जर तुम्ही आधी खतं दिलेले असतील भरपूर मोठ्या प्रमाणात, तिथं P K N P K boost D X हे जर जैविक खतं जर वापरले तर तिथं बऱ्यापैकी चांगला फायदा होऊ शकतो. पण काही दिवस तुम्हाला काही दिवसानंतर खत द्यायचंच असेल तिथं मग एकोणीसशे एकोणीस बारा एकसष्ट झिरो ह्या आळवणी केली तर त्याचा सुद्धा फायदा मिळतो तुम्हाला. सर, आपले विद्राव्य खत पाच किलो दहा किलो पॅकिंगमध्ये मिळते का? पाच किलो आणि पंचवीस किलो पॅकिंगमध्ये आहे. विदर्भात विदर्भात कृषी सेवा केंद्र आंध्र प्रदेश तेलंगणाच्या नावाखाली शेतकऱ्यांचे कीटकनाशकं विकत आहेत, त्यावर घटक लिहिलेले नाही व कृषी सेवा केंद्रवाले बिलसुद्धा देत नाहीत. शेतकऱ्यांना रिझल्ट मिळत आहेत, मार्गदर्शन करा. आता ते आंध्र प्रदेश तेलंगणाचे जे आहेत ते कोणते कीटकनाशक आहेत ते माहीत नाहीत आपल्याला, त्याच्यात काय दिलेलं आहे ते माहीत नाही आहे आणि बिलसुद्धा मिळत नाही. तर नेमकं जर रिझल्ट मिळत असेल तर आपण जे आहे एकदा त्याची खात्री करा, स्वतः डोळ्याने पहा, मिळत असेल तर वापरायला तुम्हाला अडचण नाही. कांदा रोप लागवडबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ बनवा, तुम्हाला लवकरात लवकर बनवून देऊ. फुटवे निघण्यासाठी काय फवारणी करावी ते सांगा. फुटवे काढायचे असेल तर टॉपअप फवारा तिथं चाळीस मिलीने. तुरीला खत सांगा, सांगितलं वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. पोळ्याच्या अमावस्येनंतर जे आहे बूस्टर सहाशे बारा अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीसला दोन महिने होतील. शेवटची फवारणी Vitara plus Barari whistle big B sticker करायचा विचार आहे. फवारणी केल्यानंतर डबल फवारणी करण्याची आवश्यकता लागेल का? जर शेवटचीच फवारणी असेल तुम्हाला आणि चलफावर जर असेल तर डबल फवारणीची फार जास्त आवश्यकता पडणार नाही, ही शेवटची फवारणी म्हणून करू शकता. चार बाय एक वस एक वर कापसाची लागवड केली आहे तर गळफांदी काढल्याचा फायदा होऊ शकतो का? गळफांदी काढली तर फायदा होतोच, काढून पहा. झेप वापरल्याने वा झेप वापरल्यामुळे वाढ थांबते का? झेप वापरल्यावर मी सांगितलं योग्य प्रमाणात जर घेतलं तर त्याला फ्लॉवरिंग म्हणजे फुलधारणा होईल आणि जर त्याचं प्रमाण जर वाढवलं तर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ काही दिवसासाठी वाढसुद्धा थांबल आणि फ्लॉवरिंगसुद्धा लागेल.
कपाशी पात्यावर आली आहे पण वाढ कमी आहे, वीस वीस झिरो तेरा खत दिलं तर वीस वीस झिरो वीस वीस झिरो तेरा ह्या खतासोबत जीवाणू खत वापरले तर चालते का? चालते, काय अडचण नाही. अमरावतीला तूर कापणी यंत्राचा ब्लेड कुठे मिळेल? एक दोनदा त्या गायत्री कृषी सेवा केंद्र अमरावतीवर एकदा विचारून पहा, त्यांच्याकडे असेल तर शंभर टक्के मिळून जाईल तुम्हाला. नमस्कार सर, आपल्याला सर्व शेतकरी बांध आपल्याला सर्व शेतकरी बांधवांचा शेत बांधवांचा शेतकऱ्यांचा सारथी मानतात. धन्यवाद तुम्हाला सुद्धा. G A six B A I B चा वापर कधी करावा आणि किती प्रमाणात? आता हे जे आहेत ना, हे संजीवक जे आहेत, जी ए जे आहेत, काल सरांनी तुम्हाला डिटेल सांगितलं, त्यामध्ये सिक्स बी आणि आय बी ए नव्हतं. हे सगळे जे आहेत याच्याबद्दल तुम्हाला डिटेल्स माहिती जी आहे तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये टाका, तुम्हाला याच्याबद्दल सगळी माहिती पाठवू. सोयाबीनला झेप अमिस्टार टॉप रावडी फवारणी केली आहे, आठ दिवस झाले आहे, फुल बसला आहे, आता कोणती फवारणी करू? आधी जर तुम्ही रावडी जर वापरला असेल तर आता विटारा किंवा सिंजो, आपलं विटारा किंवा सिंजो किंवा मस्केट हे अळीनाशकामध्ये घ्या. सोबत आता भरारी घेऊ शकता किंवा रायबा घेऊ शकता. आता जर शेवटचा फवारा असेल तर तिथं भरारी घ्या. जर आता याच्यानंतर अजून एक फवारा होत असेल असं वाटत असेल तिथं रायबा घ्या. सोबत वीस चाळीस आणि झिरो बावन्न चौतीस शंभर ग्रॅम मात्र नक्की घ्या. सर, फवारणीमध्ये झेप अधिक नॅनो युरियासोबत चालते का? चालते. बिग ब्रँड हे हर्बिसाईड कापसावर कापस कापस कपाशीच्या तासात हुड लावून मारले तर चांग छान रिझल्ट मिळाले आहे आणि कापसावर साईड इफेक्ट पण झाला नाही. ग्लायफोसेट हुड लावून मारले तिथे कापसाचे शेंडे पिवळे पडले, शेंडे पिवळा पडतो व वाढसुद्धा खुंटते. तर हे बिग ब्रँड जे आहे हे तणनाशक तुम्ही कापसामध्ये हुड लावून वापरल्यावर नक्कीच चांगले रिझल्ट मिळतील तुम्हाला. सर, मी दर सोमवारी लाईव्ह पाहतो, माहिती खूप छान आहे, औषध आपलं औषध वापरतो, धन्यवाद तुमचंसुद्धा. दुसरा खत द्यायला उशीर झाला दुसरा खत द्यायला उशीर झाला आहे, युरिया सल्फर दिला तर चालेल का? तिसरा युरिया सल्फर दिला, तिसरा डोस लवकर दिला तर चालेल का? तुमचा प्रश्न जे आहे, पहिले युरिया आणि सल्फर दिला, आता तुम्हाला तिसरा डोस जर द्यायचा असेल तर तिथं आठ एकवीस एकवीस नऊ चोवीस चोवीस एकरी दोन बॅगा अधिक एक बॅग युरिया टाकून द्या, हा डोस कंप्लीट होऊन जातो तिसरा तुमचा. रायझर लिक्विड ड्रीपमधून एकराला किती लिटर वापरावे? रायझर जे आहे एकरी दोन लिटरचं प्रमाण आहे, तुम्ही एकरी दोन लिटर वापरू शकता. टॉपअप बारा एकसष्ट झिरो ड्रिंचिंग केली तर चालते का हळदीला? नक्कीच चालते, आत्ताच सांगितलं तुम्हाला.